चला मित्रांनो, गणपती रेडी आहे. ते बघा, बघू शकता, एक नंबर मूर्ती काढलाय. बाप रे. हा उंदीर मामा, उंदीर मामा आहे ना? कोण आहे? उंदीर मामावर बसले गणपती हा बघा. पण भारी आहेत हे बघा, सगळे ओके आहे, गणपती रेडी आहेत. छान आहे ते. आणि तिकडे पण बघितले आपण गणपती, इकडे पण गणपती बघितले. नमस्कार मंडळी, खूप दिवसाने तुम आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं एकदा मनपूर्वक स्वागत. बघू शकता तुम्ही, आमच्या गावातील युट्यूबर, मोठे युट्यूबर म्हणून मानले जातात ते प्रसाद प्रसाद अलीम व्लॉग, त्याचे Instagram king I am Viru, I am Viru.
आणि हे दोन राज आणि
आणि हे दोन जे व्हिडिओ जे कॅमेरा सांभाळतात ना, त्यांची ओळख करून देतो. हा श्रेयस आणि हा आहे राज, म्हणजे भाचेच आहेत ते.
श्रेयस. राज.
आणि ह्या हा कॅमेरामॅन आहे, जो आमची व्हिडिओ वगैरे करतो, रील वगैरे शूट करतो तो हा असो कॅमेरामॅन हा बघा. आणि हा प्रसाद आम्ही लॉंग, तुम्ही बघत असाल याला इंस्टाग्राम वरती बघितला असाल, युट्यूब वरती बघितला असाल.
नमस्कार मंडळींनो.
बघा, एक झलक दाखवतो तुमचे.
नमस्कार मंडळींनो, कसे आहेत? मजेत ना? या गणपतीला आमच्याकडे मस्त यावर्षी मजा करूया, मजा मस्ती करूया गणपतीमध्ये. हा.
आणि ते सुखाचे दिवस म्हणजे आता जवळच आलेत. आता आज बावीस ऑगस्ट आणि पाच सहा दिवसातच सुखाचे दिवस चालू होतील, म्हणजे पुढच्या बुधवारपासून संध्याकाळी किचाट निसता आरतीचा आणि भजनाचा वगैरे झाकडीचा.
दहा दिवस मजाच मजा.
आणि तुम्ही बघा, निसर्ग रम्य वातावरणात कसा गणेशाच्या आगमनाने हा भरलेला निसर्ग. आणि हा विरू, एक तुझा डायलॉग तुझा होऊन जाऊ दे. विरू भाऊ, <laughs> विरू भाऊचा पण डायलॉग होऊन जाऊ दे, बोल. आणि आम्ही आता जस्ट चाललोय गणपती बघायला.
नमस्कार मंडळी.
हा बोल.
नको नको.
हा तुझा आहे.
Cut cut.
<laughs> Viru पण बोलतोय, माझा एक युट्यूब चॅनल चालू करतो मी लवकर लवकर, कारण व्हिडिओ आता आयफोन आला मस्त की क्लिअरिटी पण भारी आणि व्हिडिओ बनवायला पण मजा येते आमची. आम्ही जेव्हा व्हिडिओ चालू केला तेव्हा वाटलं आमच्याकडे आयफोन कधी येईल, आयफोन कधी येईल.
नव्हता हा, आणि आता आयफोन आलाय.
आले, जस्ट आलेला आयफोन. आणि वीरू पण इकडे थांबलाय. आणि आणि वीरूचा आमच्या गावामध्ये कांबेवाडीमध्ये गणपती असो आणि जस्ट आता गणपती बघायला चाललोय. बघा, काय सांगतो तू तू गणपती तुला आतुरता कितपत लागलाय
मला आतुरता लागल्या गणपती बघायची.
आणि कसा असेल गणपती आगमन सोहळा यावर्षी?
आणि बघ, ह्या वर्षी लय जोरात असेल.
यावर्षीचा सोहळा, आगमन सोहळा, डोळ्यात पाणी.
कामावरून कालांतर झाले, कामावरून कालांतर झाले,
अरे गावात काढला तरी झालं, मी गावात जातोय. काय गावात जाते लो.
गणपती सुट्टी हवी आहे.
आणि यावर्षीचा आगमन सोहळा, डोळ्यात पाणी आणि अंगावर काटा.
कामावरून कालांतर झाले.
जो चिंतामणीचा आगमन सोहळा झाला तसा आगमन सोहळा असणार आहे. काय पांड्या, बरोबर की नाही?
होय, मस्त पैकी असणार आहे.
आणि पांड्या एक गायक आहे, मेन म्हणजे गायक आहे आणि त्याला भजन आणि आरत्या वगैरे म्हणायची ना आवड खूप आहे. तुम्ही बघू शकता.
तुम्ही पण या आमच्याकडे मस्तपैकी आपण अं,
हा, आणि आपल्या गावाचं नाव सांग.
आपण आता आम्ही आहोत तिके चाळकेवाडीमध्ये. आम्ही सर्व राहतो तिके चाळकेवाडी, रत्नागिरी हे आमचं गाव आहे.
हा.
आणि या गावामध्ये नक्कीच खूप चांगले चांगले व्यक्तिमत्व इथून घडलेत आणि आम्ही देखील थोडा प्रयत्न करतोय.
घडा घडल्याचा प्रयत्न करतो.
तर बघूया कसं काय पुढे शक्य सक्सेस होतोय काय तो.
त्याच्या पुढे काय होईल त्याची गॅरंटी नाही. जेवढे दिवस जगल तेवढं जगल, पण ते सुखाने जगू, आनंदाने जगू. काय रे?
जे काय आहे ते आपल्या बाप्पाच्या हातामध्ये आहे सर्व. बाप्पांनी जर मनात ठरवलं तर नक्कीच सक्सेस होऊ.
तर असाच प्रयत्न असेल, परंतु तुमचा देखील सपोर्ट तेवढाच महत्त्वाचा आहे मित्रांनो. त्यामुळे नक्की आम्हाला सबस्क्राईब करून ठेवा, इंस्टाग्रामला फॉलो करा.
हा.
याचा याचा I am Viru page आहे, माझा I am Pandya आहे, आणि याचा आणि I am जानू आहे, हा I am Rudra आहे.
I am Pandya. नाही, I am Rudrabhai. I am Rudrabhai seven two double four आपला बाईकचा नंबर आहे बघा.
सर्व I am वरनच आहे. नक्की तुम्ही इंस्टाग्रामला तुम्ही इंस्टाग्रामला तुम्ही नक्की तुम्ही भेट द्या,
हा, आणि विकीचा विरू आहे. हा, हिसाबला याला नक्की भेट द्या. I am Pandya.
नक्की भेट द्या आमच्या ति- तिघांच्या या पेजला. आणि नक्कीच तुम्हाला आमचे पेज वगैरे आवडतील. अं, चांगल्या व्हिडिओ पाहायला तुम्हाला बघायला मिळतील, प्रोमो वगैरे चांगल्या चांगली गाणी वगैरे लावली आम्ही. आणि नक्की तुम्हाला तुम्ही आम्हाला सपोर्ट करा चांगला. आणि एवढंच बोलतोय. आणि तुम्ही मस्त की या आलात की तुम्ही आम्ही लय मजा करूया आपण आपल्या गावामध्ये.
चला आता जस्ट निघूया आणि गणपती बघायला जाऊया.
चला आपण जाऊया आता.
चला आता बाईक वगैरे काढतो आम्ही. विरूनी मी दोघं चाललोय, ते गेले घरी देवगा. आता आम्ही जस्ट चाललोय कामलेवाडीमध्ये श्री गणरायाची मूर्ती पाहायला. जी आतुरता लागली असते सर्वांना, ते आम्हाला पण आतुरता लागली आहे. चल स्टँड पण जस्ट आम्ही मूर्ती शाळेत पोहोचलोय ठीक कामलेवाडीमध्ये. हो काळोखच झाला अंधार. ही मूर्ती शाळा आहे, इथे विरूचा गणपती आहे बघा. आता बघायला चाललो आम्ही आतमध्ये. हो हो एक नंबर भारी. हा बघा अजून कलर काम बाकी आहे, किरीट वगैरे किरीटचं नाही का. हा मेन पेंटर आहे. बारके इकडे वगैरे बारक्या तू नाव सांग. हे लागतोस काय? हा बघा केवढा उंदरावर गणपती आहे. काम झालाय ना, टीव्ही दिसणार आहे तू, टीव्ही दिसणार आहे. आमच्याच गावातील हा गणेश मूर्ती आलाय. बघा राधाकृष्ण बघा एक नंबर बनवलाय. बघा बघू शकता तुम्ही, पूर्ण ओरिजिनल धोतर वगैरे लावलं आहे बघा. एक नंबर भारी बनवला आहे. आणि हा गणपती बाकी आहे अजून. हा बघू शकता केवढा मोठा गणपती आहे तो. यांचं पेंटिंग काम चालू आहे. उंदरावरती बसलेला गणपती बघा एवढा मोठा आहे तो. अजून डोळ्याची आखणी किरीटचं काम बाकी आहे. इकडे बघा छोट्या मूर्ती. हा बघा हा गणपती आहे ना फुलातला, हा विरू आहे ना तुमचा आहे ना? कुठला गणपती आहे? तोच आहे ना? हा बघा हा फुलातला गणपती आहे विरूचा. हा पण भारी केला आहे. त्याच्या बाजूचा गद्दीवाला बघा. हा बघा इकडे गणपती ओके झालंय काम, पेंटिंग भारी केलंय. हा बघा इथे एक. आणि हा का गणपतीचा चालू आहे कलर काम, पेंटिंग. हा बघा याला कुठे नेताय कुठं? कलर काम बाकी आहे याचं अजून. बघा डोळ्याची रेखणी झाली आहे याची, अजून किरीटाचं काम बाकी आहे. हे बघू शकता. बारक्याने पेंटिंग केली. बारक्या इकडे वगैरे. हो का? काय नाव बोलला तू?
सार्थक राजेंद्र साने.
सार्थक सांडी.
गणपती कधी नाही मग?
गणपती कधी आहे?
तयार आहे.
बसवा. कुठे आहे तुमचा गणपती? कुठे आहे गणपती? कुठला
तिकडे
कुठला आहे? त्या साईडला आहे, तिकडे पाठीमागं तिकडे आहे का?
घरात ऑफिस
इकडे नाही आहे. बघू शकता मित्रांनो गणपती.
नाही भेटत नाही कामावर आलो.
ऍडजस्ट करायला लागतं. मी राधाकृष्ण बघा, एक नंबर बनवलाय. मेन पेंटर हेच आहे ते बघा, संतोष सांडे यांचं नाव आहे बघा. आणि यांची मूर्ती शाळा आहे, गणेश मूर्ती शाळा टिके कांबळेवाडी. बघा. तुमचा गणपती पाठीमागं आहे. गणपती आहे ना, आतुरता लागलाय का, पाठच घेऊन आले डायरेक्ट. <laughs> तर मंडळी, आता मी आमच्या गावामध्ये टिकी कांबळेवाडीमध्ये जी मूर्ती शाळा आहे तिथे आमच्या भावाचा गणपती असतो. बघा, तुम्हाला दाखवला बा तो कमलावरचा बघा तो गणपती आहे ना, तो बघायला आलो होतो. आणि जे पेंटर आहेत ना, त्या पेंटरची आता मी ओळख करून देणार आहे. बघू शकता, हे मेन पेंटर आहेत ना हे आहेत. तुमचं नाव कसं?
संतोष रत्नाकर सांगे.
आणि ही मूर्ती किती वर्षापासून आहे?
पंधरा वर्ष, वीस वर्ष झाली, वीस वर्ष.
पंधरा वीस वर्ष. ते आमच्या गावामध्येच आहे, म्हणजे टिकी कांबळेवाडीमध्ये. आणि इथे मोठ्या मोठ्या मूर्त्या पण आहे बघा. इकडे बारक्या बा- सुबक मूर्त्या बनवल्या आहेत, एकदम भारी. तुम्ही बोलला असेल थोड्या दिवसात आगमन आहे. ये बारके ये ये. आणि तिकडे पाठीमागे पण मूर्त्या आहेत, ते बोलले आता तिकडे आम्ही चाललो मूर्त्या बघायला. तर ही मूर्तीशाला आहे, तुम्ही बघू शकता, एक नंबर भारी, एक नंबर. ही बघ, ही मूर्ती मोठी मोठी ती बघा, ह्या ही भारी बनवली आहे.
पुढे जा, जा, जा.
हा जे बारका बघ, बारका पेंटिंग असं बघा, भारी पेंटिंग असं बघा. जा पुढे पेंटिंग आहे, हिरे बिरे लावायचे याला अजून अजून सुबक एकदम भारी. जसं काय जर आपल्याला त्यांचं बघतो असं वाटणार पाहिजे.
हे
आणि आता आपण चालू आहे तिकडे, चला पाठीमागे. हे बघा मित्रांनो, आता जरा लगभग चालू आहे पेंटिंग. जेव्हा बारक्या बघा पेंटिंग कसा करतोय तो. सारख्या नाव काय तुझं?
सार्थक राजेंद्र सांडे.
सार्थक सांडे, आमच्या गावातलाच आहे. मोठा होऊन मोठा एक झाला पाहिजे. हे बघा मूर्ती आहे इकडे, बघू शकता, भारी आहेत. कलर काम पण भारी केलं आहे हे बघा. आता तो दादा बोलला तिकडे जाऊया, चला पाठीमागे. काय म्हणताय, बरं आहे ना?
हम्म बरं आहे.
चला बघा, इकडे पण गणपती आहेत, इकडे पण बघायला आलो आम्ही.
सार्थक.
इकडचे पण गणपती बघणार आहोत. हो, लालबागचा राजा बघा, सर्वप्रथम दर्शन झालं लालबागच्या राजाचं. हे बघा, पे
आताच वर्क झालेला आहे डायमंडचा.
डायमंड वर केला गणपती बघा, बघू शकता. गरुडावरचा गणपती बघा, गरुडावरचा गणपती
हा कसा?
बघा, एक नंबर आहे. डायमंड वर केलेला गणपती हा बघा, बघू शकता तुम्ही. कोणी डायमंड केलं हे? तुमच्या गावातलाच आहे की? हा बघा, डायमंड केलेला आहे. आणि इकडे गणपती ओके आहेत, अजून रेडी आहेत. आणि लालबागचा राजा दाखवा जरा, लालबागचा राजा. हा बघा, लालबागचा राजा बघितल्यावर ना मन लय प्रसन्न होता. हा बघा लालबागचा राजा बघा, धोतर वगैरे भारी लावलाय बघा, बघू शकता.
पूर्ण माहिती देऊ मंगळवारी.
हे बघा,
किती वेळ द्यायला, किती वेळ
इकडे आतमध्ये पण घरात पण आहेत. इकडे बघा, हा ह्या गणपती.
हे त्याला एक पिशवी टाकून टाकू. वरनं काढा करते ना.
हा बघा, एक नंबर गणपती गेलाय. हा बघा, हे या सर्वांची मेहनत आहे. हे सर जे आहेत ना, या सगळ्यांची मेहनत आहे.
हाय हाय, इकडे आत टाकूया काय?
बघा, विरू आणि खुश आहे, लवकर लवकर गणपती येणार आहे. हा जरा दाखव ना, हा उंदरावरचा, उंदरावरचा दाखव. तर मित्रांनो, आता आपण बघितले गणपती.
ते तू मला ते अं, शिमग्याचा गुण केला असतो.
हा काय शिमग्याचे तुम्ही कुठे बदला होता हो? हा
शिमग्याचा बघितला मी पण पुरा आहे तो.
काय ते काय
हा. शिमग्याचा युट्यूबवर आहेस तू.
शिमग्याची व्हिडिओ बनवली होती मी, पण ती तुम्ही तुम्हाला कशी माहिती?
माय टाकलेले आहे.
कोणी टाकला होती? हा, ह्याने टाकला असेल. नाव काय ते, प्रम्या ना, पम्या.
मला कुणी टाकला नाही, मला बोलतात.
चला, जस्ट दवीरून काढले गाडी, आता आपण निघतो निघतोय बघा. काम बाकी आहे इकडे पण अजून. आणि तिकडे पाठीमागवरला तिकडे ओके आहे गणपती रेडी. आणि इकडच्या छोट्या मूर्त्या बघा, एकदम ओके आहेत. जो तो गप्पा आपल्या आपल्या घरी जाण्यासाठी तयार आहे या यांच्या मूर्ती चित्रशाळेतून. तुम्ही हा शिमग्याची व्हिडिओ बोलले, कशी वाटली होती? चांगली होती काय आपल्या शिमग्याची?
हम्म, चांगलं. वरून चाललं होतं ना, भारी वाटत होतं.
कुठलं बरोबर? हा, देवलावरून.
हम्म, जाताना खाली ओली जाताना.
हा, हे बघा, एक नंबर भारी आहे. चला, मी पण निघतो आता. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आवडली तर. लवकरच आगमन सोहळा होणार आहे थाटामाटात गणपती बाप्पाचं. चला हो, येतो.
हा.
हम्म, चला निघूया, बाय. आवडले तर नक्की व्हिडिओ आणि चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, भेटू पुढच्या मध्ये. Tata, bye bye.